veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
यंदा मतदानासाठी एस टी कर्मचाऱ्यांना सवलत, लांब पल्ल्याच्या कर्मचाऱ्यांसाठी डाक मतदान, विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांची माहिती. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता महाराष्ट्र राज्यामध्ये पाच टप्प्यांमध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा क्षेत्रांमध्ये निवडणूक घेतली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना मतदानाच्या दिवशी आपला हक्क बजावता येणार आहे. मात्र एस टी कर्मचारी अहोरात्र कार्यरत असल्यानं बऱ्याचदा अनेक कर्मचाऱ्यांना मतदान करता येत नाही. याच पार्श्वभूमीवर एस टी महामंडळाकडून एस टी कर्मचाऱ्यांना मतदानासाठी कामाच्या वेळेत सवलत तसेच कार्यालयीन कर्मचाऱ्यांना सुट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपल्या स्तरावरून निवडणूक अधिकारी यांच्याशी संपर्क करून आवश्यक ती कार्यवाही करावी, अशा सूचना महामंडळाकडून देण्यात आल्या आहेत. या संदर्भात विभागीय नियंत्रक निलेश बेलसरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.